गेल्या 15 दिवसापासून प्रचाराची रणधुमाळी सुरू होती. काल प्रचाराच्या तोफा थंडावल्या आणि उद्या अहमदनगर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी 36 ड्रोन कॅमेऱ्याद्वारे यावर नजर ठेवण्यात येत आहे. तसेच 17,169 मतदारांनी आपला टपाली मतदानाचा हक्क बजावला, तर 21,574 कर्मचाऱ्यांची नियुक्ती प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. 1870 वाहनांच्या माध्यमातून मतदानाचं साहित्य प्रत्येक मतदान केंद्रावरती पोहोचवलं जाणार आहे. 12 मतदारसंघामध्ये एकूण 3765 मतदान केंद्र आहेत, तर 37,83,987 मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. MIDC येथील वखार महामंडळामध्ये सध्या मतदान साहित्य घेण्यासाठी कर्मचाऱ्यांनी गर्दी केलेली पाहायला मिळते. या ठिकाणून सर्व कर्मचाऱ्यांना मतदानाचं साहित्य वाटप होणार आहे. एकंदरीतच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील जय्यत तयारी करण्यात आलेली आहे.